लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि भाजपाचे नगरसेवक निलेश बाविस्कर तसेच भाजपाच्या पदाधिकारी कांचन कुमार बिर्ला यांच्या विशेष पुढाकारातून खारघर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खारघर सेक्टर पंधरा येथे असलेल्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळ केंद्राचा लोकार्पण सोहळा पनवेल महानगरपालिकेचे विभाग अधिकारी जितेंद्र मडवी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
लोगों को थोड़ा सा वेट करना पड़ा. जो इधर जो प्रोग्राम है बाविस्कर साहब ने, ये बाविस्कर साहब की संकल्पना थी कि हमारे एरिया में बहुत जो लोग रहते हैं उनको ज़रूरत है किसी एक विरंगुळा केंद्र की, जो कि इधर नहीं था. जो सब सीनियर सिटीजन थे वो किधर फुटपाथ पे या किसी पेड़ के इधर बैठते थे, पर महानगर पालिका के ओर से अभी है आपको विरंगुळा केंद्र दिया है और उसमें खाली विरंगुळा केंद्र देके उसमें बैठने में कुछ मजा नहीं था, इसलिए उन्होंने बोला कुछ उसमें उसमें उनकी संकल्पना थी क्या कुछ चीजें ऐसी भी होनी चाहिए कि सीनियर सिटीजन के लिए वो काम आ जाए.
जैसे कि टेबल टेनिस हो, चेस, कैरम, तो हम महानगर पालिका की ओर से वो आज नीलेश बाविस्कर साहब की ओर से हम उनको दे रहे हैं और उनका आज उद्घाटन रखा। तो आप सभी नागरिक को विनती है कि उनका इस्तेमाल आप जरूर करें, उनको कोई जो चीज़ें खराब मत करें, सब आप केअर करोगे।
नमस्कार. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, आनंद असेल की आपल्या रायगडचे भाग्यविधाता लोकनेते, दानशूर व्यक्तिमत्व आणि आमचे माजी खासदार सन्माननीय रामशेठजी ठाकूर साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या मी त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य दीर्घ आयुष्य राहो असं देवापाशी प्रार्थना करतो. आणि ज्यांच्या नावामध्ये प्रभू श्री रामाचं नाव आहे या सन्माननीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेबांचा आज वाढदिवस आहे. सामाजिक असेल, क्रीडा असेल, आरोग्य असेल, असं कोणतंही क्षेत्र नाही त्या क्षेत्रामध्ये सन्माननीय आमचे लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेबांचं योगदान नसेल. यांच्याच आशीर्वादानेच हे सगळं कार्य या पनवेलची जी विकासाची दृष्टिकोन आहे, या पनवेलचं पनवेल जे घडत चाललं आहे यांच्या मार्गदर्शनाखाली हे घडत चाललं आहे. सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं चाललेले आहेत. आज सन्माननीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेबांचं अमृत महोत्सवी वर्ष सुरू होत आहे. या अमृत महोत्सवी वर्षाची सुरुवात त्यांनी अमृताच्या वारकरी समाजाच्या वाक्यातून सुरू केलेली आहे आणि एक चांगलं लोकांना एक चांगलं ज्ञान देण्याचं काम त्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आज सुरू झालेलं आहे. तीन दिवस हे कीर्तन, भजन हे सगळं सुरू आहे. आणि या ठिकाणी पनवेलमध्ये आपल्याला कल्पना असेल मोठ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलेलं आहे. रायगडमध्ये सन्माननीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम सुरू आहे आणि एक उपक्रम आम्ही पण आमच्या या खारघरमध्ये प्रभाग क्रमांक सहामध्ये आमच्या या ठिकाणी सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे सन्माननीय सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विरंगुळा केंद्राची उभारणी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आली होती. या ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा झाला पाहिजे आणि या त्यांनासाठी खेळाचं साहित्य उपलब्ध करून झालं पाहिजे म्हणून आज सन्माननीय आमदार महोदयांनी प्रशासनाच्या माध्यमातून लोकनेत्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी याचं लोकार्पण म्हणा, उद्घाटन म्हणा प्रशासनाच्या माध्यमातून इथे करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघितलं असेल टेबल टेनिस असेल, कॅरम बोर्ड असेल, चेस असेल, लुडो असेल इत्यादी सगळं साहित्य या ठिकाणी सन्माननीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सन्माननीय आमदार महोदयांनी हेही सांगितलं आहे, आपल्याला अजून काही लागेल ज्येष्ठांना की ही सुविधा प्रशासनाच्या माध्यमातून असेल, त्यांच्या स्वतःच्या खर्चातून असेल, हे करण्यासाठी सिनियर सिटीजनसाठी ते तत्पर आहे, तयार आहेत. आणि अशा सन्माननीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या ज्येष्ठांना एक चांगला भेटवस्तू त्यांच्या माध्यमातून भेटल्याबद्दल मी यांचा धन्यवाद देतो. या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये डिजिटल बस स्टॉप लागावं आणि त्याचं आज उद्घाटन सन्माननीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं आहे आणि याचं लोकार्पण पण आजच होणार आहे असं मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. सन्माननीय आमदार महोदयांनी आम्हाला विश्वास दिला होता, ज्या दिवशी उद्घाटन करणार त्या दिवशीच लोकार्पण करून देणार आणि आता आम्ही एक तासा पहिले त्याचं उद्घाटन केलं. आनंद वाटतो सांगायला की लोकार्पणसाठी इथे बस स्टॉप आलेला आहे आणि याचा बस स्टॉप आता खाली उतरल्यावरती याचं लोकार्पण पण आता आम्ही अर्धा तासाच्या आतमध्ये करणार आहे. असे सन्माननीय आमचे आमदार जे सांगतात ते करतात, त्यांच्या माध्यमातून होणारे विकास कामं आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचा असलेला या पनवेल तालुक्यावरती दृष्टिकोन आणि त्यांचा आशीर्वाद, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या मोठ्या स्वरूपाचे इंटरनॅशनल एअरपोर्ट येत आहे, विकास कामं होत आहेत आणि अशा लोकनेत्यांचा आज वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून मी खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या महिला वर्गाकडून देतो. दुर्गामाता फेरीवाला संस्था असेल, दुर्गामाता मंदिरच्या माध्यमातून अध्यक्ष सोनीजी असेल, आमचे सेक्टर प्रमुख संजयजी शर्माजी असेल, आमचे बांदेकर काका असेल, सिनियर सिटीजन असेल, सर्व महिला वर्ग असेल, त्यांच्या सगळ्यांकडून पुनश्च त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि यांनी दिलेली भेटवस्तू स्वीकारून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मैं प्रेम कुमार सोनी, श्री दुर्गा माता मंदिर सिपाही सेक्टर पंद्रह खारघर, यहाँ पे आए हुए सभी सीनियर सिटीजन एवं महिलाओं का स्वागत करता हूँ। आज का दिन बहुत ही खास है। आज हमारे लोक नेते और माजी खासदार श्री राम सेठ जी ठाकुर जी का आज जन्मदिन है। बहुत ही अच्छे इस अवसर पे आज हमारे खारघर में विरंगुला केंद्र जो बनाया हुआ था हमारे सम्माननीय नगर सेवक श्री नीलेश बाविस्कर जी के माध्यम से और हमारे सम्माननीय आमदार श्री प्रशांत ठाकुर जी के नेतृत्व में विरंगुला केंद्र जो बनाया गया था, आज उसमें विविध प्रकार के गेम का लोकार्पण हुआ है हमारे सम्माननीय आमदार श्री प्रशांत ठाकुर जी के द्वारा। और मैं इसमें एक बात और कहना चाहूँगा कि महिलाओं की काफ़ी समय से मांग थी कि हमें योगा के लिए जगह चाहिए, क्योंकि बारिश का समय है, बाहर खुले में योगा नहीं हो सकता था। तो हमारे आमदार श्री प्रशांत ठाकुर जी ने उनकी भी मांग को स्वीकार किया है और इसमें से एक पूरा हॉल उनको दिया गया है योगा के लिए। उनका समय वगैरह बताया गया कि आप ये टाइम तक योगा कर सकते हो। और जो पूरा भवन है, मेरे ख्याल से खारघर में दूसरा कहीं पे भी विरंगुला केंद्र ऐसा नहीं बनाया गया रहेगा जो हमारे को आज यहाँ पे मिला है। तो इसके लिए मैं एक बार फिर से धन्यवाद देना चाहूँगा हमारे सम्माननीय नगर सेवक श्री नीलेश बाविस्कर जी को, सम्माननीय आमदार और पनवेल के कार्य सम्राट श्री प्रशांत जी ठाकुर साहब को और हमारे लोक नेते श्री रामशेठ जी ठाकुर जी को एक बार फिर से जन्मदिन की हार्दिक बधाई एवं धन्यवाद। भारत माता की भारत माता की जय हिंद, जय महाराष्ट्र।
जय। जय।
जय माता दी। आज दो जून दो हज़ार पच्चीस, आज के दिन, आज के इस शुभ दिन पर हम सभी लोग हमारे लोक नेते श्री रामशेठ ठाकुर जी के जन्मदिन पर उनको खूब खूब दिल से शुभे बधाई देते हैं और ऐसे ही उनका आशीर्वाद हमारे सबके ऊपर बना रहे, ये आशा करते हैं। आज इस शुभ शुभ अवसर पर हमारे रामशेठ ठाकुर जी के जन्मदिन के शुभ अवसर पर हमारे नगर सेवक श्री नीलेश मनोहर बाविस्कर जी के माध्यम से प्रशांत ठाकुर जी और परेश ठाकुर जी के माध्यम से आज यहाँ पर विरंगुड़ा केंद्र सेक्टर पंद्रह में सीनियर सिटीजन सेंटर में आज इनका टेबल टेनिस, चेस और कैरम बोर्ड की सुविधा दी गई है, जिससे उनको बहुत अच्छा रहेगा कि वो यहाँ पर अपना वक्त खुशी से बिता सकेंगे। और आज के दिन शुभ अवसर पर योगा, लेडीज़ का योगा भी शुरू किया गया है, जो आज से शुरुआत हो चुकी है और सब लेडीज़ का स्वस्थ सही स्वास्थ्य सही रहे, इसके लिए ये सुविधा उन्हें दी गई है। और इसी शुभ अवसर पर हम एक और चीज़ बताना चाहते हैं कि हमारे नगर सेवक श्री नीलेश मनोहर बाविस्कर जी के माध्यम से यहाँ पर पनवेल महानगर तालुका तालुका की तरफ से सोलार डिजिटल बस स्टॉप भी उपलब्ध कराया गया है, जो आप देख सकते हो इस वीडियो में। वो भी लोगों को, पब्लिक को, हम सबको आसान रहे, सुविधा रहे ट्रैवलिंग में और खड़े ना रहना पड़े बस स्टॉप पे, उसकी बैठने की व्यवस्था सब कुछ की गई है। तो हम सभी लोग अपने लीडर्स को तन मन धन से धन्यवाद देते हैं। Thank you.
नमस्कार, मी प्रतीक्षा माळी, पनवेल महानगरपालिका नगरपथ विक्रेता समिती सदस्य. आज आपले आवडते सगळ्यांचे रामशेठ ठाकूर साहेब यांचा आज वाढदिवस. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज सेक्टर पंधरा या ठिकाणी जे विरंगुळा केंद्र उभारण्यात आलेलं आहे, त्या विरंगुळा केंद्रात ज्येष्ठ नागरिकांसाठी आपले सन्माननीय पण आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून table tennis, carrom board, chess असे वेगवेगळे खेळ खेळायचे साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. त्या साहित्याचे आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तसेच आधुनिक बसस्टॉप, गुडविलच्या शेजारी जो बसस्टॉप होता तर त्या ठिकाणी आधुनिक बसस्टॉप लावून देण्यासाठी त्याचंही आज उद्घाटन झालेलं आहे. तर असे वेगवेगळे आणि आमचे योगा योगा करण्यासाठी बाहेर महिलांना सुविधा नव्हती, पाऊस पावसामुळे त्यांना योगा करता येत नव्हता, योगा बंद होता. तर आपले सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या परवानगीने आज या ठिकाणी योगाचंही उद्घाटन झालेलं आहे. आजपासून योगा सुरू करण्यात आलेला आहे. तर असे वेगवेगळ्या कामांचे आज उद्घाटन झालेले आहे. तर मी सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, आपले परेशजी ठाकूर साहेब तसेच निलेशजी बाविस्कर सर यांचे धन्यवाद देते की त्यांनी वेगवेगळ्या सुविधा ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या. बस स्टॉप आमच्यासारख्या लोकांसाठी, मुलांसाठी उपलब्ध करून दिला, महिलांसाठी योगा या ठिकाणी सुरू करण्यात आला. तर या सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.